पुणे महापालिकेतर्फे बाणेर येथे आदिवासी मागासवर्गीय विद्यार्थिनींसाठी वसतिगृह बांधण्याचे काम सुरू असताना या कामाच्या निविदेबाबत तक्रारी करून अडथळा निर्माण करून उद्धट वर्तन करणाऱ्या काँग्रेस नेत्याचा खास व माहिती अधिकारात पटाईत असलेल्या कार्यकर्त्याला भाजपच्या माजी नगरसेविका राजश्री काळे यांनी महापालिकेत चपलेने चोप दिला. या वजनदार कार्यकर्त्याला महिला नगरसेविकेने मारहाण केल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. वसतिगृहाच्या निविदेचा पाठपुरावा करण्यासाठी राजश्री काळे या सायंकाळी महापालिकेतील भवन विभागात आल्या होत्या. त्यावेळी त्या कार्यकर्त्याने तुझे काम मी होऊ देणार नाही, कार्यादेश कसे निघतात ते मी बघतोच अशी धमकी दिली. तेथे त्यांच्यात शाब्दिक वाद झाल्यानंतर काळे निघून गेल्या. त्यानंतर काही वेळाने तो कार्यकर्ता एका अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये घुसला. तेथे राजश्री काळे बसलेले असताना संतप्त काळे यांनी या, या कार्यकर्त्याला थेट चपलेने मारहाण सुरू केली. तो त्या केबिनमधून बाहेर पडून दुसऱ्या अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये घुसला. काळे या तेथे जाऊन त्याला पुन्हा बेदम मारहाण केली. या स्वतःला चाणक्य समजणाऱ्या या कार्यकर्त्याला महिलेकडून चपलेने मारहाण झाल्याने महापालिकेत एकच खळबळ उडाली. त्यावेळी तेथे भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक, गणेश घोष हे आले असता त्यांनी यामध्ये मध्यस्थी केल्याने या कार्यकर्त्याची सुटका कशीबशी झाली. दरम्यान या माहिती अधिकार कार्यकर्त्यांना काँग्रेस नेत्याच्या लेटरहेडचा वापर करून अनेक तक्रारी केलेल्या आहेत. बाणेर येथे एक एकर जागेवर महापालिकेतर्फे वसतिगृह बांधले जात आहे. त्याचे चौथ्या मजल्यापर्यंतचे काम पूर्ण झाले आहे. शेवटच्या टप्प्यातील रंगकाम, स्वच्छतागृह, फरशी बसवणे यासह अन्य कामे करण्यासाठी दोन कोटी रुपयांची निविदा काढली आहे. त्यात पात्र ठरलेल्या ठेकेदाराविरोधात या कार्यकर्त्याने तक्रार केली. त्यावर भवन विभागाने या विधी विभागाकडे अभिप्राय मागितला आहे. या तक्रारीवरून दोघांमध्ये वाद झाला. या प्रकरणात माझी तक्रार आहे, त्याने तक्रार केलेली नाही असे सांगत काँग्रेसच्या नेत्याने त्याची बाजू सावरून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्यामुळे नेत्याची तक्रार असताना कार्यकर्त्याला चपलेने मार खाण्याची वेळ का आली असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आदिवासी मुलांसाठी वसतिगृह बांधले जात असताना हा कार्यकर्ता मुद्दाम अडवणूक करत आहे. आज माझ्याशी विनाकारण उद्धटपणे बोलून धमकी दिल्याने त्याला चपलेने मारहाण केली. त्याच्या त्रासाला सगळेच वैतागले आहेत, असे माजी नगरसेविका राजश्री काळे म्हणाल्या.